Gurudev Datta. Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंची काव्याची आवड. श्री गुरुचरित्राच्या 45व्या अध्यायामध्ये श्री गुरूंसी कवित्वावरी प्रीती या विशेष अर्थपूर्ण ओवीमधून श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या काव्यप्रेमाचं दर्शन घडतं. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू केवळ योगी किंवा संन्यासी नव्हते, तर ते साक्षात श्री सरस्वती देवीचंच मूर्तिमंत रूप होते. शब्दांची पवित्रता, भावनेची गहनता आणि अर्थाची परिपूर्णता यांचा संगम कवित्वामध्ये असतो. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंना अशा काव्याची आवड आहे, कारण काव्य हे ईश्वरप्राप्तीचं प्रभावी साधन होऊ शकतं. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य या त्रिसूत्रीचं सुंदर प्रकटीकरण काव्यामधून होत असतं. 45व्या अध्यायामध्ये हेच सूचित होतं की भक्तानं श्रद्धा, भावना आणि शुद्ध अंतःकरणानं रचून श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंना अर्पण केलेलं काव्य त्यांच्या कृपेचं माध्यम होऊ शकतं. शब्दांमध्ये असलेला अहंकार नष्ट होऊन त्यामध्ये भक्ती ओसंडून वाहिली पाहिजे, असं श्री गुरुचरित्राचे सूक्ष्म संकेत आहेत. आजच्या काळामध्येही या अध्यायाचं तितकंच महत्त्व आहे. केवळ बाह्य उपासना न करता अंतःकरणामधून उमटणारं काव्य, अभंग, श्लोक किंवा साधी स्तुतीसुद्धा श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंना अर्पण करावी, कारण श्री गुरु भावाचे भुकेले आहेत, शब्दांच्या डौलाचे नाहीत. म्हणूनच श्री गुरूंसी कवित्वावरी प्रीती ही ओवी हेच शिकवते की शब्द जेव्हा भक्तीनं पवित्र होतात तेव्हा ते साधनेचे साधन बनतात आणि श्री गुरुकृपेचा मार्ग प्रशस्त करतात. गुरुदेव दत्त.